नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या राज्य सरकारने जे राशन कार्ड धारक आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी काही नवीन नियम हे जाहीर केलेले आहेत आणि हे नवीन नियम काय आहेत हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर जर आज आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे राशन कार्ड धारक आपले बंधू भगिनी आहेत त्यांच्याजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, तर आपण एक एक करून बघूया की एक जुलै पासून आपले जे राशन कार्डमध्ये काय काय बदल हा मित्रांनो होणार आहे. मित्रांनो, एक जुलै पासून असे बरेचसे राशन कार्ड धारक आहेत जे आता अपात्र हे मित्रांनो होणार आहेत. तर आता हे अपात्र कोण कोण होतील हे मित्रांनो आपण आता एक एक करून पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यांच्या जवळ जवळ शंभर वर्ग मीटर एवढी मित्रांनो जागा किंवा फ्लॅट किंवा घर असेल, नवीन घर, हे मित्रांनो आता असे राशन कार्ड धारक आता एक जुलै पासून अपात्र हे होणार आहे. त्या त्यानंतर ज्यांच्याजवळ कार आहे, ज्यांच्याजवळ मित्रांनो ट्रॅक्टर आहे, असे वाहन ज्या राशन कार्ड धारकांजवळ आहे, यापुढे मित्रांनो ते एक जुलै नंतर जे राशन पासून ते आता वंचित हे मित्रांनो आता राहणार आहे. अशा राशन कार्ड धारकांनी आपलं राशन कार्ड हे मित्रांनो आता तहसील कार्यालयात जमा करणं हे अपेक्षित आहे. पण येणाऱ्या काळात जर अशा राशन ग्राहकांनी जर राशन घेणं सुरूच केलं आणि शासनाला जर मित्रांनो ते आढळलं तर शासन त्यांच्यावर मोठी कारवाई हे मित्रांनो करू शकते. त्यानंतर ग्रामीण भागात ज्या राशन कार्ड धारकांचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा जास्त आहे आणि शहरा भागात तीन लाख रुपयापेक्षा जास्त आहे, त्यांनाही आता राशन राशनाचा मित्रांनो आता लाभ मिळणार नाही, त्यांना कुठलंच अन्नधान्य हे मिळणार नाही. ते मित्रांनो ते ए पी एल वाले ग्राहक असो की मित्रांनो बी पी एल वाले असो की अंत्योदय, या कुठल्याच नागरिकांना हा मित्रांनो आता राशनचा लाभ हा मित्रांनो आता मिळणार नाही. हे होते आता की जे राशन कार्ड धारक हे मित्रांनो अपात्र होणार कोण कोण होणार याची माहिती मित्रांनो आपण सांगितली. आता एक आणखी अपडेट ही सरकारतर्फे आलेली आहे. यापुढे ज्यांना आपलं राशन हे मित्रांनो नियमित ठेवायचं आहे, नियमित घ्यायचं आहे, त्यांनी आपला जे ई के वाय सी आहे मित्रांनो, राशन कार्डची ई के वाय सी करणे हे बंधनकारक आहे. आपलं राशन कार्डची ई के वाय सी करून त्याला मित्रांनो आधार लिंक करणे मित्रांनो हे गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे आधार लिंक आपण कुठे करायचं? तर आपण ज्या राशनच्या दुकानातून आपलं राशन हे मित्रांनो घेत असतो त्याच दुकानामध्ये जाऊन आपल्याला आपलं आधार लिंक व ई के वाय सी आपल्या राशन कार्डसोबत मित्रांनो करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला आपलं राशन कार्ड आणि आपलं आधार कार्ड हे मित्रांनो लागणार आहे. अति अतिशय सोप्या पद्धतीनं तुमची ही एक के वाय सी मित्रांनो होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो याची शेवटची तारीख हे तीस जून दोन हजार चोवीस आधार लिंक करायची मित्रांनो होती, पण आता याला शासनाने मुदतवाढ देऊन तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही तारीख मित्रांनो आता केलेली आहे. म्हणजे तुम्हाला तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पहिले तुम्हाला तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी करायची आहे, त्याला आधार लिंक करणं मित्रांनो गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण जे सुरुवातीला सांगितले की कुठले कुठले राशन ग्राहक हे मित्रांनो अपात्र होणार आहेत, तर या नागरिकांनी जर आपले राशन कार्ड हे तहसील कार्यालयात जमा केले नाही आणि त्यांनी यापुढेही राशन घेणं सुरू केलं तर मित्रांनो जेव्हा हे आढळतील तेव्हा त्यांच्याकडून अठ्ठावीस रुपये प्रति किलोच्या धान्याच्या हिशोबाने त्यांच्याकडून मित्रांनो ते वसूल केला जाईल आणि ते जर मित्रांनो याच्यात आढळले तर त्यांच्यावर याच्यापेक्षाही मोठी कारवाई केली जाईल. म्हणून यानंतर मित्रांनो मी जे सांगलं शंभर वर्ग मीटर फ्लॅट किंवा मित्रांनो कुठली तुमची जागा असेल किंवा तुमचं नवीन मकान बांधलेलं असेल ते ग्राहक, कारवाले, ट्रॅक्टरवाले आणि त्यानंतर ग्रामीण भागात ज्यांचं वार्षिक उत्पादन दोन लाखापेक्षा जास्त आहे, शहरी भागात ज्यांचं उत्पादन तीन लाखापेक्षा जास्त आहे, अशा ग्राहकांनी आपलं राशन कार्ड हे तहसील कार्यालयात जमा करा, अन्यथा त्यांच्यावर मित्रांनो मोठी कारवाई करण्यात येईल असे आदेश, असा निर्णय मित्रांनो सध्या राशन कार्ड धारकांनी केलेला आहे. आणि तुमची तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी ही आता तीस सप्टेंबरच्या पूर्वी करून घ्या, नाहीतर तुमचंही राशन कार्ड आणि तुमचंही धान्य मित्रांनो बंद होऊ शकते. मित्रांनो राशनची ई के वाय सी केल्यानं काय फायदा होते की जो भ्रष्टाचार सुरू होता, बऱ्याचशा लोकांचे राशन कार्ड मित्रांनो दोन दोन ठिकाणी होते, तर ते दोन दोन ठिकाणी त्यांच्या त्यांना मित्रांनो याचा लाभ मिळत होता, त्यामुळे हा असा भ्रष्टाचार होत होत होता आणि त्यामुळे ते या सर्व सर्वांना आता या ई के वाय सीने आळा बसणार आहे. तर मित्रांनो हीच होती आजची महत्त्वपूर्ण राशन कार्ड संबंधी माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.